मित्रांनो, आजच्या भागामध्ये बादशाह असलेला औरंग्या मांसाहार सोडून शाकाहारी जेवणाचा म्हणजेच शाकाहारी जेवणाला का सुरुवात केली याचे कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुघल बादशहांना मांसाहार फार आवडायचा असा एक समज आहे. मुघलकालीन भोजनाचा विषय निघता चिकन, मटन असे मासे यांचा उल्लेख होतो. मात्र इतिहासाची पाने उलटली तर एक गोष्ट लक्षात येते की मुघल बादशहा अकबर, जहांगीर आणि औरंगजेब यांना हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या अधिक आवडायच्या. बादशहा अकबर उत्कृष्ट शाकाहारी होते, मात्र मांसाहार त्यांना फारसा पसंत नव्हता. मात्र एका मोठ्या साम्राज्याची धुरा सांभाळण्यासाठी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी ते नियमित मांसाहार करायचे. आपल्या कार्यकाळाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये ते ठरवून शुक्रवारी मांसाहार टाळायचे. हळूहळू त्यात रविवारचाही समावेश झाला. पुढे प्रत्येक महिन्याची पहिली तारीख, मार्चचा पूर्ण महिना आणि ज्या महिन्यात त्यांचा जन्म झाला तो ऑक्टोबर महिना, यातही त्यांनी मांसाहाराचा त्याग केला. जेवणाची सुरुवात ते दही भाताने करायचे. अबुल फजल बादशहा अकबरांच्या नवरत्नापैकी एक होते. त्यांनी एने ए अकबरी हे पुस्तक लिहिलं आहे. यात त्यांनी सांगितलं आहे की बादशहा अकबरांच्या स्वयंपाकघरात तीन प्रकारचं जेवण तयार व्हायचं. पहिला स्वयंपाक म्हणजे त्यात मांस नसायचं, याला सुफीखाना म्हटलं जाई. दुसऱ्या प्रकारात मांस आणि भात एकत्र शिजवलं जाई. तिसऱ्या प्रकारात तूप आणि मसाला लावून तयार केलेलं मांसाहारी जेवण असे. या वर्णनावरून बादशहा अकबर याची पहिली पसंती डाळ आणि भाज्यांना असायची हे आपल्याला लक्षात येते. बादशहा अकबरच्या याचप्रमाणे जहांगीर यांनाही मांसाहार फार आवडायचा नाही. ते आठवड्यातील रविवार आणि गुरुवार हे दोन दिवस पूर्णपणे शाकाहारी जेवायचे. आठवड्यातील हे दोन दिवस त्यांनी मांसाहार तर सोडलाच होता. इतकंच नाही तर या दोन दिवसात जनावरांच्या कतलीवरही त्यांनी बंदी घातली होती. यावरून मुघल बादशांची धार्मिक सहिष्णुता अधोरेखित होत आहे. राजाच्या स्वभावानुसार स्वयंपाकी भाज्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असे. फळांच्या शेतीला चालना देण्यासाठी शेतकऱ्यांवर लावण्यात येणारा करही त्यांनी माफ केला होता. विशेष म्हणजे पूर्वजांच्या पावलावर पाऊल ठेवणारे औरंगजेब त्यांच्याही एक पाऊल पुढे होते. तरुण वयात त्यांना मृग मसलम फार आवडायचं. तर मित्रांनो, औरंगजेब यांच्याविषयी माहिती घेतल्यास एक गोष्ट लक्षात येते की ते खवय्ये होते. आपल्या मुलाला लिहिलेल्या एका पत्रात त्याने असे लिहिले होते, तुझ्या घरी खाल्लेली खिचडी आणि बिर्याणीची चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळते आहे. बिर्याणी बनवणारा स्वयंपाकी सुलेमानला माझ्याकडे पाठव असं मी तुला लिहिलं होतं, पण त्याला शाही स्वयंपाकघरात रजू होण्याची परवानगी मिळाली नाही. आणखीन कोणी जो त्याच्यासारखंच उत्तम जेवण बनवत असेल आणि तुझ्याकडे असेल तर त्याला पाठव. चविष्ट जेवण मला अजूनही आवडतं. मात्र ताज म्हणजेच मुकुट चढवताच ते लढायामध्ये इतके व्यग्र झाले की उत्कृष्ट आणि चविष्ट जेवणही विसरून गेले. पण मांसाहारापासून दूर राहणे ही सवय त्यांना लागली आणि ती शेवटपर्यंत कायम राहिली. त्यांचा टेबल साध्या शाकाहारी जेवणाने सजलेला असायचा. त्यांचे स्वयंपाकीही मध्ये हिरव्या भाज्या, फळभाज्या यांच्यापासून उत्तमोत्तम आणि नवनवीन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करायचे. औरंगजेब यांना ताजी फळं फार आवडायची. त्यातही आंबा त्यांना सर्वात प्रिय होता.
औरंगजेब भारतातले एक शक्तिशाली राजे होते. त्याचं साम्राज्य उत्तरेतून काश्मीरापासून दक्षिणेच्या शेवटपर्यंतच्या टोकापर्यंत आणि पूर्वेकडून चितगावापासून ते पश्चिमेला काबूलपर्यंत पसरलेलं होतं. मुघलांचं धाडस आणि शौर्य औरंगजेब याच्यातही पुरेपूर होतं. तरुणवयात त्यांना शिकार करायला खूप आवडायचं आणि तेच उतारवयात त्यांनी शिकारीला बेकार लोकांचं मनोरंजन असे संबोधले. एका राजाने मांसाहाराचा त्याग करणं खरंच आश्चर्याची बाब आहे. गव्हापासून बनवलेले कबाब आणि चण्याच्या डाळीचा पुलाव त्यांना फार आवडायचा. पनीर कोफ्ते आणि फळांपासून बनवलेले पदार्थ खरं तर औरंगजेब यांचीच ही देण आहे.